नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत आंब्याचं लोणचं. 1.5 किलोच्या प्रमाणामध्ये हे लोणचं आज आपण बनवणार आहोत. घरीच लोणच्याचा मसाला तयार करून हे लोणचं आज मी बनवलेलं आहे. लोणचं वर्षभरासाठी टिकावं यासाठी काही टिप्स शेअर केलेले आहेत. लोणचं बनवण्यासाठी कैरी कशी निवडावी ते पाहूयात. पूर्णपणे परिपक्व झालेली कैरीच आपल्याला लोणचं बनवण्यासाठी वापरायची आहे. छोटी आणि आकाराने गोलाकार असणारी कैरी लोणचं बनवण्यासाठी योग्य मानली जाते. लोणचं बनवण्यासाठी लागणारी कैरी अजिबात किडलेली किंवा खराब झालेली नसावी. अगदी टणक आणि परिपक्व कैरीचाच वापर करायचा, त्यामुळे लोणचं आपलं अगदी संपेपर्यंत वर्षभरासाठी आरामशीर टिकलं जातं. पातळ सालीच्या आंब्याचं लोणचं लवकर मुरलं जातं, पण जाड सालीच्या आंब्याचं लोणचं आहे ते जास्त काळासाठी टिकलं जातं. त्यामुळे लोणचं बनवण्यासाठी जाड सालीचा आंबाच योग्य आहे. जास्त लगदा असणारा आंबा वापरला तर ते लोणचं जास्त काळासाठी टिकलं जातं. लोणच्याचा आंबा हा चवीने आंबट असावा आणि पूर्णपणे परिपक्व असावा. या सर्व सांगितलेल्या गोष्टी लक्षात ठेवून आपल्याला लोणच्याचा आंबा आहे तो निवडायचा आहे. त्यामुळे आपलं लोणचं आहे ते जास्त काळासाठी टिकलं जातं. लोणचं बनवण्यासाठी घेतलेली 1.5 किलो कैरी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. त्यानंतर ही कैरी सुती कापडाने पुसून घेतलेली आहे. पाण्यामध्ये भिजत ठेवल्यामुळे कैरीवरती असणारा चीक पूर्णपणे निघला जातो. रात्रभर ठेवायची नसेल तर 1 ते 2 तासासाठी ही कैरी पाण्यामध्ये ठेवली तरी चालू शकतं. आता ही कैरी आहे ते मी तुकड्यांमध्ये तोडून घेते. या ठिकाणी कैरीचे मी अशा पद्धतीने मीडियम आकारामध्ये तुकडे करून घेतलेले आहेत. कैरीमध्ये जी कोय असते ती आपल्याला बाजूला काढून घ्यायची आहे. आतल्या बाजूने ही कैरी आहे ती आपल्याला पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायची आहे. एखाद्या कापडाने पुसून घेतली तरी देखील चालू शकतं. त्यामध्ये कोय राहिला नको, कोय राहिली तर आपलं लोणचं लवकर खराब होऊ शकतं. कैरी तोडल्यानंतर आतून अशा पद्धतीने याला जाड कवच आलेलं आहे. यालाच आपण परिपक्व कैरी असं म्हणू शकतो. तर या कैऱ्या मी तुकड्यांमध्ये तोडून घेतल्या, आतली कोय आहे ती काढून घेतली. सर्वात आधी आंब्याच्या फोडींना आपल्याला हळद मीठ लावून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी 4 चमचे इतकं बारीक मीठ घेतलेलं आहे. सोबतच आपल्याला 2 चमचे इतकी हळद देखील या फोडींवरती घालायची आहे. मसाले डब्यामध्ये जी हळद असते तीच हळद इथं मी वापरलेली आहे. तर 2 चमचे हळद आणि 4 चमचे मीठ हे 1.5 किलो कैरीसाठी आपण इथं वापरणार आहोत. आता हळद मीठ आहे ते मी या चमच्याने मोजून घेतलेलं आहे. जो मीडियम आकाराचा पोहे खाण्याचा चमचा आहे तो इथं मी हळद मीठ मोजण्यासाठी घेतलेला आहे. फोडींवरती हळद मीठ लावल्यानंतर ते आपल्याला या फोडींना व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला अशा पद्धतीने याला मी मिक्स करून घेते आणि त्यानंतर हे हळद मीठ या फोडींना हाताने व्यवस्थित असं चोळून घेते. लक्षात ठेवा, हात अजिबात ओला असायला नको. कोरड्या हाताचा किंवा कोरड्या चमच्याचाच आपल्याला वापर करायचा आहे. मिक्स करून झाल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवूयात आणि कमीत कमी 4 तासासाठी आणि जास्तीत जास्त आपण याला रात्रभर देखील असं झाकून ठेवू शकतो. तर रात्रभरासाठी या फोडी आहेत त्या मी हळद मिठामध्ये मुरण्यासाठी ठेवून देते. दुसऱ्या दिवशी भेटूयात.
तर दुसऱ्या दिवशी मी याच्यावरचं झाकण काढून पाहते तर या फोडींना हळद आणि मिठामुळे अगदी छान असं पाणी सुटलेलं आहे. या फोडींच्या तळाला बघू शकता तुम्ही, अगदी छान असं हळद आणि मिठाचं पाणी सुटलेलं आहे. या कैरीमध्ये मिठामुळे जे पाणी सुटलेलं आहे ते आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. त्यासाठी या इथं मी एक वाटी घेतलेली आहे. या वाटीमध्ये मी हे संपूर्ण पाणी आहे ते बाजूला काढून घेते. कैरीमध्ये अजिबात पाणी ठेवायचं नाही, सर्व पाणी नितळून आपल्याला या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मिठामुळे कैरीला भरपूर पाणी सुटलेलं आहे. जवळपास एक वाटी भरून इतकं पाणी इथं निघलेलं आहे. हळद मिठाच्या कैरीच्या पाण्यामध्ये तुम्ही हिरवी मिरची भाजून घालू शकता आणि ते खाण्यासाठी छान लागतं. आवडत नसेल तर तुम्ही हे पाणी फेकून देखील देऊ शकता.
कैरीमधलं
संपूर्ण पाणी बाजूला काढलेलं आहे तरी देखील ही कैरी आहे ते अजूनही ओलसर आहे. आता ही कैरी आपल्याला 3 ते 4 तासासाठी उन्हामध्ये वाळत ठेवायची आहे. कैरी जास्तही वाळवायची नाही, फक्त सुकवून घ्यायची आहे. कैरी उन्हामध्ये सुकवून होत आहे तोपर्यंत लोणचं बनवण्यासाठी लागणारा मसाला बनवूयात.
1.5 किलो
कैरीसाठी लोणच्याचा मसाला बनवण्यासाठी कोणकोणतं साहित्य किती किती लागणार आहे ते पाहूयात. तर इथं मी पोहे खाण्याचा मीडियम आकाराचा चमचा घेतला. या चमच्याने मोजून मी 3 चमचे इतकी बडीशेप घेतलेली आहे. सोबतच या ठिकाणी मी 5 चमचे इतकी मोहरीची डाळ घेतलेली आहे. ही मोहरीची डाळ आहे ती अशा प्रकारची दिसते. सोबतच या ठिकाणी मी 3 चमचे इतकी मोहरी घेतलेली आहे. मोठ्या आकाराची मोहरी घेतलेली आहे. तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती घेऊ शकता. त्याच चमच्याने मोजून 3 चमचे जिरे आणि 4 चमचे मीठ घेतलेलं आहे. कलरवाली आणि तिखटवाली मिक्स असे आपल्याला 3 चमचे मिरची पावडर घ्यायची आहे.
हळद पावडर 1 छोटा चमचा, 1
इंच इतका दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. हळद पावडर मोजण्यासाठी एक छोट्या चमच्याचा वापर केलेला आहे. बाकीचे जिन्नस मोजण्यासाठी मोठ्या चमच्याचा वापर केलेला होता. आता या छोट्या चमच्याने मोजून आपल्याला 1 चमचाभर इतका हिंग घ्यायचा आहे. सोबतच आपल्याला 1 चमचा इतक्या मेथी बिया घ्यायच्या आहेत. 10 ते 12 आपल्याला इथं मिरे घ्यायचे आहेत आणि सोबतच 5-7 आपल्याला इथं लवंगा देखील घ्यायच्या आहेत. तर हे सर्व मसाले वापरून आपण लोणच्यासाठी लागणारा मसाला बनवणार आहोत. तो मसाला कसा बनवायचा ते पाहूयात. त्यासाठी या इथं गॅसवरती एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला सर्वात आधी भाजण्यासाठी मोहरी घालायची आहे. सोबतच जिरे घालूयात आणि यासोबत आपल्याला बडीशोप देखील घालायची आहे. आता मोहरी, जिरे आणि बडीशेप आपल्याला अगदी मीडियम गॅसवरती हलकीशी भाजून घ्यायची आहे. याचा सुगंध यायला लागला की यामध्ये आपल्याला बाकीच्या जिन्नस ॲड करायचे आहेत. लोणच्याचा मसाला बनवत असताना आपल्याला मोहरी, जिरे आणि बडीशोप जास्तही करपवायचं नाही, नाहीतर आपला मसाला आहे तर कडवट होऊ शकतो. अगदी हलकासा सुगंध येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने अगदी 1 ते 2 मिनिटांमध्येच हे लो गॅसवरती भाजलं जातं. त्यानंतर घेतलेल्या 1 चमचाभर इतक्या मेथी बिया, दालचिनीचा तुकडा, मिरे आणि लवंगा देखील आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. हे घातल्यानंतर अगदी 1 मिनिटासाठी आपल्याला पुन्हा एकदा हे भाजून घ्यायचं आहे. लोणच्यासाठी लागणारे हे मसाले आहेत ते आपल्याला अगदी खमंग भाजायचे आहेत.
जास्तही करपवायचे नाहीत. अगदी लो गॅसवरती आपल्याला अधूनमधून हलवत हे मसाले अशा पद्धतीने खमंग सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे. त्यामुळे आपला लोणच्याचा मसाला आहे तो चवीला छान लागतो. आता भाजलेले मसाले एका सुती कापडावरती काढून घेऊयात, जेणेकरून मसाल्यांना पाणी सुटणार नाही. ताटामध्ये काढले तर त्या मसाल्यांना गरम असल्यामुळे पाणी सुटू शकतं. आता त्याच पॅनमध्ये आपण घेतलेले 5 चमचे इतकी मोहरीची डाळ भाजण्यासाठी घालूयात. आता ही मोहरीची डाळ आपल्याला अगदी हलकीशी गरम होईपर्यंत भाजायची आहे. मोहरीची डाळ जास्त भाजली तर ती कडवट लागू शकते, त्यामुळे अगदी हलकीशी गरम होईपर्यंतच ही डाळ इथं मी भाजून घेतलेली आहे. भाजून घेतलेली मोहरीची डाळ बाजूला काढून घेते पॅनमधून. पुन्हा एकदा गरम पॅन मी गॅसवरती ठेवते आणि यामध्ये आपल्याला घेतलेलं मीठ आहे ते भाजायचं आहे. असं हे मीठ आपण गरम करून थंड करून लोणच्यामध्ये घातलं तर आपलं लोणचं आहे ते लवकर खराब होत नाही. या मिठामध्ये जो ओलसरपणा आहे तो पूर्णपणे निघून जातो आणि आपलं लोणचं आहे ते जास्त काळासाठी टिकलं जातं. अगदी लो गॅसवरती 1 मिनिटासाठी अधूनमधून हलवत आपल्याला हे मीठ भाजायचं आहे. हलकासा मिठाचा कलर बदलेपर्यंतच आपल्याला हे भाजायचं, जास्तही डार्क करायचं नाही. मीठ भाजून झालेलं आहे, बाजूला काढून घेते. आता लोणचं बनवण्यासाठी लागणारं तेल आहे ते आपल्याला गरम करायचं आहे. त्यासाठी पुन्हा तोच पॅन मी गॅसवरती ठेवलेला आहे. यामध्ये मी 300 ग्रॅम इतकं शेंगदाणा तेल घालत आहे. लोणच्यामध्ये मी शेंगदाणा तेलाचा वापर करत आहे. घेतलेलं 300 ग्रॅम तेल आहे ते आपल्याला या पॅनमध्ये अगदी कडकडीत गरम करायचं आहे. मोहरी टाकली तर ती छान अशी फुलली पाहिजे इतपत तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. शेंगदाणा तेल आहे त्यामुळे यामधनं पटकन धूर निघला जातो. आता तेल छान गरम झालेलं आहे, मोहरी तडतडत आहे. गॅस बंद करते आणि हे तेल आहे ते आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. चला, तेल कोमट होत आहे तोपर्यंत आपण भाजून घेतलेले मसाले देखील पूर्णपणे थंड झालेले आहेत. इथं आपण भाजून घेतलेले मसाले कापडावरती काढलेले होते, ते पूर्णपणे थंड झालेले आहेत आणि मसाल्यांना अजिबात पाणी सुटलेलं नाही, कारण ते कापडावरती काढलेले होते. आता हे मसाले आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. सर्व मसाले आपण या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर आपण इथं मोहरीची डाळ देखील भाजून घेतलेली होती, ती देखील पूर्णपणे थंड झालेली आहे. घेतलेल्या मोहरीच्या डाळीपैकी अर्धी डाळ आपल्याला बाजूला करायची आहे आणि अर्धी डाळ आपल्याला या मसाल्यांमध्ये घालायची आहे. अर्धी डाळ आपण या मसाल्यांसोबत बारीक करणार आहोत आणि अर्धी डाळ आहे ती आहे अशा आपण लोणच्यामध्ये वापरणार आहोत. अशी ही डाळ आपण मसाल्यांमध्ये वाटून घातली तर लोणच्याची चव छान लागते. आता ही मोहरीची डाळ आणि भाजून घेतलेले मसाले आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत.
इथं मी हे मसाले आहेत ते बारीक करून घेतलेले आहेत. हे पहा या पद्धतीने. जास्तही जाड ठेवण्याची आवश्यकता नाही, अगदी रवाळसर अशा प्रकारे हे मसाले वाटून घ्यायचे आहेत. हे पहा या पद्धतीने. चला आता लोणचं बनवण्यासाठी लागणारी सर्व पूर्वतयारी झालेली आहे. या इथं आपल्या कैरीच्या फोडी देखील छान अशा सुकलेल्या आहेत. याच्यावरती जो ओलसरपणा आहे तो पूर्णपणे निघलेला आहे. जास्तही या फोडी आपल्याला उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या नाहीत. जर का जास्त वाळवल्या तर आपल्या लोणच्याला खार सुटणार नाही. अशा पद्धतीने 3 तासासाठीच आपल्याला ह्या कैरीच्या फोडी आहेत त्या उन्हामध्ये सुकून घ्यायच्या. कैरीच्या फोडी आहेत त्या उन्हामध्ये सुकून झाल्यानंतर याच्यावरती आपण बनवून घेतलेला मसाला घालूयात. तर इथं आपण जो मसाला बनवलेला होता तो संपूर्ण मसाला मी या 1.5 किलो कैरीच्या फोडींवरती घालून घेते. हे परफेक्ट प्रमाण आहे. सोबतच आपण बाजूला जी मोहरीची डाळ ठेवलेली होती ती देखील घालूयात. जर का तुम्हाला मोहरीची डाळ कमी वाटत असेल तर 1 ते 2 चमचे इतकी मोहरी डाळ तुम्ही यामध्ये वाढवू शकता. भाजून घेतलेलं मीठ देखील यामध्ये घालायचे आहे. घेतलेली लाल मिर्च पावडर घालूयात आणि सोबतच एक छोटा चमचा हळद पावडर घेतलेली होती ती देखील यामध्ये आपल्याला घालायची आहे. सर्व साहित्य आपल्याला या कैरीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. मिक्स करण्यासाठी घेतलेला चमचा हा कोरडा असावा, अजिबात ओला नसावा. कैरीचं लोणचं बनवताना किंवा कुठलंही लोणचं बनवताना आपल्याला पाण्याचा हात लागू द्यायचा नसतो, त्यामुळे आपलं लोणचं आहे ते जास्त काळासाठी टिकलं जातं. जर का पाण्याचा हात लागला तर आपलं लोणचं लवकर खराब होऊ शकतं. त्यामुळे लोणचं बनवण्यासाठी आपण ज्या भांड्यांचा वापर करतो ती भांडी देखील कोरडी असायला हवी. लोणचं बनवण्यासाठी आपल्याला शक्यतो काचेच्या किंवा स्टीलच्या भांड्याचाच वापर करायचा आहे. पितळ किंवा लोखंडी भांड्याचा वापर करणं टाळायचं आहे. कैरीच्या फोडींमध्ये मसाला मिक्स करून झालेला आहे तोपर्यंत आपलं तेल पण कोमट झालेलं आहे. आता कोमट तेलामध्ये आपण घेतलेला एक छोटा चमचा हिंग होता तो घालायचा आणि हा हिंग या तेलामध्ये व्यवस्थित असा मिक्स करायचा आहे. असा हा हिंग आपण कोमट तेलामध्ये घातला तर आपलं लोणचं आहे ते वर्षभरासाठी टिकण्यासाठी मदत होते आणि या आपल्या लोणच्याला सुगंध पण छान येतो. कोमट तेल पूर्णपणे थंड करायचं. लक्षात ठेवा, तेल अजिबात गरम नको. थंड झाल्यानंतरच आपल्याला हे तेल आहे ते लोणच्यामध्ये घालायचं आहे. तेल बाकीचे मसाले देखील पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण लोणच्यामध्ये घातलेले आहेत. गरम तेल किंवा गरम मसाले अजिबात लोणच्यामध्ये घालायचे नाहीत, नाहीतर आपलं लोणचं लवकर खराब होऊ शकतं. घेतलेलं 300 ग्रॅम तेल हे या लोणच्यामध्ये घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. लोणचं मिक्स करत असताना या लोणच्याला बघू शकता तुम्ही किती छान असा खार सुटायला लागलेला आहे. म्हणजेच आपण या लोणच्यामध्ये जे मसाले वापरलेले आहेत ते अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये पडलेले आहेत. 1.5 किलो कैरीसाठी घेतलेले मसाले आहेत ते अगदी परफेक्ट आहे. तेल देखील अगदी परफेक्ट पडलेलं आहे. तुम्हाला जर का तेल कमी पडले आहे असं वाटत असेल तर तेल अगदी कडकडीत गरम करायचं आणि ते तेल पूर्णपणे थंड झाल्यानंतर या लोणच्यामध्ये घालायचं आहे. बनवलेलं लोणचं तुम्ही असंच 1 ते 2 दिवसासाठी ठेवू शकता आणि त्याला दिवसातून 1 ते 2 वेळा अधूनमधून हलवायचं आहे.
पण हे लोणचं मी लगेचच हवाबंद काचेच्या भरणीमध्ये भरून घेते. इथं मी 2 भरण्या घेतलेल्या आहेत, जेणेकरून या भरण्यांमध्येच मला हे लोणचं हलवता येईल. असं हे लोणचं आपण अधूनमधून दिवसातून 1 किंवा 2 वेळा हलवलं तर लोणच्याला छान असा खार सुटला जातो, लोणचं छान मुरलं जातं आणि जास्त काळासाठी टिकलं जातं. लोणचं स्टोअर करण्यासाठी शक्यतो काचेच्या आणि कोरड्या भरणीचाच वापर करायचा, त्यामुळे लोणचं वर्षभरासाठी आरामशीर टिकलं जातं. या सर्व टिप्स वापरून तुम्ही देखील हे आंब्याचं लोणचं एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.